अकरावीच्या केंद्रीय प्रवेश प्रक्रियेमध्ये तांत्रिक अडचणींनी घातलेला घोळ विद्यार्थ्यांच्या मनस्तापाचं कारण बनलाय. अकरा जून रोजी जाहीर होणारी पहिली गुणवत्ता यादी रात्री उशिरा जाहीर झाल्यानं विद्यार्थी आणि पालकांमध्ये गोंधळ उडाला. त्यामुळं पालकांमधून नाराजी व्यक्त होतीये. दहावीच्या निकालानंतर अकरावीची प्रवेश प्रक्रिया सुरळीत व्हावी यासाठी राज्यस्तरावर अकरावी प्रवेश प्रक्रिया यंत्रणेमार्फत मॉक टेस्ट घेण्यात आली होती. मात्र सुरुवातीपासूनच या प्रक्रियेला अडथळ्यांचं ग्रहण लागलंय. केंद्रीय पद्धतीनं राबवल्या गेलेल्या ऑनलाईन प्रक्रियेअंतर्गत Kolhapur जिल्ह्यातील एक्केचाळीस हजार आठशे नव्याण्णव विद्यार्थ्यांनी प्रवेश अर्ज भरले आहेत. विज्ञान, वाणिज्य आणि कला या शाखांसाठी एकूण सहासष्ट हजार दहा जागा आहेत. अनेक वेळा अडथळे येऊन प्रवेश प्रक्रिया थांबल्यानंतर आणि वारंवार नवीन तारीख जाहीर केल्यानंतर अखेर अकरा जून रोजी कट ऑफ यादी जाहीर करण्याचा निर्णय शिक्षण विभागानं घेतला होता. मात्र दिवसभर प्रतीक्षा करूनही यादी जाहीर झाली नसल्यानं विद्यार्थी गोंधळात पडले होते. दुसरीकडे रात्री नऊ वाजता यादी प्रसिद्ध झाल्यानं विद्यार्थ्यांसह पालकांनी नाराजी व्यक्त केली. आता अल्पसंख्याक, इन हाऊस आणि व्यावसायिक कोट्यातून प्रवेश अर्ज करणाऱ्या विद्यार्थ्यांनी संबंधित कनिष्ठ महाविद्यालयात बारा जून रोजी सकाळी दहा वाजेपर्यंत अर्ज सादर करणं आवश्यक आहे. संबंधित महाविद्यालयांकडून विद्यार्थ्यांची नावं गुणवत्ता यादीत समाविष्ट करून त्यांच्याशी संपर्क केला जाईल. विद्यार्थ्यांनी प्रवेश निश्चित करण्यासाठी तेरा जून रोजी सकाळी अकरापासून चौदा जून रोजी सायंकाळी सहा वाजेपर्यंत कनिष्ठ महाविद्यालयात प्रवेश पूर्ण करणं आवश्यक आहे. दुसरीकडे सर्वसाधारण गुणवत्ता यादी सव्वीस जूनला जाहीर करण्याचं शिक्षण विभागानं घोषित केलं असलं तरी तांत्रिक अडथळ्यांची शर्यत पूर्ण करून सव्वीस जूनपर्यंत ही प्रक्रिया पूर्ण करणं सध्या तरी कठीण आहे. या सर्वांचा परिणाम म्हणून एक जुलैपासून कनिष्ठ महाविद्यालय सुरू करण्याच्या शिक्षण विभागाच्या मनसुब्यावर पाणी पडणार आहे.